शहरातील मुख्य रस्त्यावरील दुकानाबाहेर लावण्यात आलेल्या अतिक्रमणावर निर्मूलन पथकामार्फत कारवाई. कोल्हापूर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकामार्फत आज बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड ते अंबाबाई मंदिर ते पापाची तिकटी, ताराबाई रोड, ज्योतिबा रोड येथील मेन रोडवरील विनापरवाना अनधिकृत लावण्यात आलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये चार छपऱ्या पत्रा शेड, 9 स्टँड बोर्ड, 7 खॉट, 22 लोखंडी टेबल, 42 पाईप, 16 रांगोळी पिशव्या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने व शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, कनिष्ठ लिपिक साजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे, अतिक्रमण कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली. तरी शहरामध्ये अनधिकृत फेरीवाले व रोडवरील दुकानाबाहेर असलेल्या अनधिकृत लोखंडी जाळी व शेडवर कडक कारवाई करण्यात येणार असून दुकानधारकांनी व फेरीवाल्यांनी आपले अनधिकृत असलेले अतिक्रमण स्वतःच काढून घ्यावे. तसेच दुकानाबाहेर पार्किंगच्या ठिकाणी लावण्यात आलेले स्टँडबोर्ड कोणीही लावू नये, अन्यथा अशा दुकानधारकांवर जप्त करण्याची कारवाई करण्यात येईल, असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.